शेतकऱ्यांच्या विविध मागणीसाठी शिवसेना उबाठा पक्षाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी गेल्या 4 दिवसांपासून कलहिप्परगे येथे उपोषणास बसले होते. सोमवारी रात्री 12 वाजेच्या दरम्यान प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी बळजबरीने आनंद बुक्कानुरे यांना अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयात ॲडमिट केले. मंगळवारी ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथे आनंद बुक्कानुरे यांची भेट घेऊन उपोषण माघारी घ्या, जय हिंद कारखाना, मातोश्री कारखाना व गोकुळ साखर कारखानदार यांच्याशी 2 दिवसात बैठक लावण्याचे तहसीलदार विनायक मगर व पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार यांनी आनंद बुक्कानुरे यांना सांगितले. मागील 1-2 बैठका निष्फळ ठरलेली आहे. ठोस निर्णय झाल्याशिवाय उपोषण माघारी घेणार नाही, असे म्हणत आनंद बुक्कानुरे यांनी शेतकऱ्याच्या विषयावर ठाम आहेत. उपोषण मागे न घेतल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे तहसीलदार विनायक मगर व पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार यांनी आनंद बुक्कानुरे यांना सांगितले. यावेळी माझ्यावर गुन्हा दाखल करून अटक केले तरी मी पोलीस स्टेशनमध्ये उपोषण सुरूच ठेवणार आहे. जोपर्यंत शरीरात श्वास आहे तोपर्यंत लढा चालूच राहील. मी मेल्यावर खांदा देण्यासाठी तहसीलदार यांना बोलवा, असे म्हणत आनंद बुक्कानुरे यांनी त्यांच्या निर्णयावर ठाम राहण्याचा निर्णय घेतला आहे.
आज तालुका प्रशासनाचे मुख्य तहसीलदार साहेब, साऊथचे PI Chillawar साहेब, त्यांचे सगळे सहकारी API Badde साहेब, API Mane साहेब, हे सर्व त्यांचे प्रशासनातील सहकारी आज शेतकऱ्याच्या मागण्यावरती चर्चा करण्यासाठी आले आहे. कुठल्याही विषयाची ठोस आश्वासन त्यांनी बैठक लावण्याची शब्द दिला आहे. अशा बैठका अनेक वेळी झालेल्या आहेत. त्या बैठकावरती तोडगा कुठलाच निघाला नाही. माझा प्रामुख्याने शेतकऱ्याचा ऊस बिल, देगाव कालवाचा लिंक, रेशन कार्ड, अन्नसुरक्षाचा आणि यासह कमीत कमी 10 ते 12 मागण्या, पीक विमा, या सर्व मागण्या आणि देगाव कालवा एक्सप्रेस नागणसूरला जोडणे, मराठवाडी तलाव नागणसूरचा या आणि अवैध धंदा, या अनेक 12-13 मागण्यापैकी 1-2 सोडून, जे क्रिटिकल असतील त्या गोष्टी सोडून बाकीच्या कमीत कमी 10-11 मागण्यावरती जोपर्यंत 100% सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत माझा जीव गेला तर बेहतर, मी उपोषणाचा माघार घेणार नाही आहे. प्रशासनाला वाटलं ते करू दे आणि माझ्यावरती कुठलाही कारवाई करू दे, मी त्या कारवाई भोगण्यास तयार आहे. तोपर्यंत अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत या लढ्यातनं माघार घेणार नाही, हा माझा शेवटचा शब्द आहे.
अक्कलकोटहून विश्वनाथ चव्हाणसह नितीन बनसोडे, एकमत digital, Akkalkot.
Thanks for watching Ekmat Digital.